नमस्कार, Viru Kidz All Education channel मध्ये मी संतोष नागरे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपल्याला जे आहेत ज्या संख्येला म्हणजे ज्या संख्येच्या एकक स्थानी 5 हा अंक असतो त्याचा वर्ग कसा तात्काळ काढायचा हे तुम्हाला मी आज शिकवणार आहे. हे तुम्हाला पोलीस भरतीला आणि शालेय स्पर्धेमध्ये पण अत्यंत उपयुक्त असं आजचा हा टॉपिक असणार आहे. त्यामुळे तुम्ही या व्हिडिओकडे काळजीपूर्वक आणि एकदम शांततेत लक्ष द्यायचं आहे. आपला सब्जेक्ट आपण घेऊया मॅथ. HS subject काय आहे? मॅथ. आता बाळांनो, ज्या संख्येच्या एकक स्थानी 5 आहे, समजा आता हे 15 आहे, नंतर 25 आहे, नंतर 35 आहे, हे 45 आहे, 55 आहे, त्याच्यानंतर असते 65 आहे, 75, 85 आणि 95. आता हे जे या संख्येच्या काय आहे, एकक स्थानी काय आहे, कोणता अंक आहे, कोणता आहे समृद्धी अंक?
5.
5 अंक, बरोबर आहे. हा, तर आपल्याला याचा तात्काळ सेकंदामध्ये याचं उत्तर काढायचंय. तर कसं उत्तर काढायचं बाळांनो, लक्ष द्या. आता ज्या संख्येच्या एकक स्थानी 5 हा अंक आहे त्या संख्येचा आपल्याला वर्ग काढायचा आहे. काय काढायचं आहे आपल्याला? वर्ग. आणि कसा काढायचा आहे? तात्काळ. आता आपण संख्या कशी, कोणती संख्या घेऊया? आपण घेऊ 15. मग 15चा वर्ग आपल्याला काढायचा आहे. ठीक आहे. आता मला सांगा, वर्ग काढायचा आहे तर आता आपल्याला हे 5 आहे, तर हे 5 जसेच्या तसे इकडे घेऊन टाकायचे. 5 गुणिले 5 करायचं, किती होत आहे? किती होते समृद्धी? 25. 5 5 25. आणि ही जी संख्या इकडली, बरोबर आहे, दशक स्थानातली जी संख्या आहे त्याच्या समोरचा आकडा घ्यायचा. कोणता समोरचा? याच्या समोरचा कोणता आहे? कोणता आहे समोरचा?
2.
2. तर मग आता हे कसं करायचं? 1 गुणिले 2 म्हणजे काय? बे एक काय बे, बरोबर आहे. मग आता बाय हे किती सोपं आहे बघा. आता 15चा वर्ग काढायचा आहे आपल्याला. आता हे आपण दोन्हीचा गुणाकार केला, बरोबर आहे. आता इकडून सुरुवात केली ना आपण, तर हे 2 इथं लिहून घ्यायचे आणि इकडल्याचे काय 25 पुढे लिहून घ्यायचे. बघा आला 225, 15चा वर्ग किती सोपं आहे. दुसरी एक आता हे 25चं बघा, आता इथं 25चं तुम्हाला काढून दाखवतो. पुन्हा जसंच तसं एकक स्थानी कोणता अंक आहे? 5. मग 5 गुणिले 5 किती होतात?
25.
25. समजलं? एकदम इझी ट्रिक आहे बघा. याच्यात 2च्या पुढची संख्या कोणती आहे समृद्धी?
3.
3, बरोबर आहे. याचा गुणा मल्टिप्लाय करून घ्यायचं. आता इथं आपण परत ते सोडूया. 3 गुणिले सॉरी 2 गुणिले 3, 3 दोन्ही 3 दोन्ही किती होतात?
3.
6, बरोबर. तर आता 6 आहे, 6 आता 25चा वर्ग 625 येतो, बरोबर आहे. तर मग आता काय, आपण दशक स्थानची जी इकडली संख्या आहे हे 6 आहे, मग 6 इथं घेऊन घ्यायचे, नंतर 5 5 25 आलं 625 उत्तर. आता याच्या हे माझ्या नोट्स आहे, यानुसार तुम्ही काय करा, याचे मी तुम्हाला ट्रिकच्या नियम जे आहेत ते तुम्ही लिहून घ्या. मी इथे लिहितो, ते शांततेत तुम्ही लिहून घ्यायचे, ठीक आहे. आता बघा याच्यामध्ये आपण काय म्हणतोय, याचं आपण स्पष्टीकरण घेऊ का, स्पष्टीकरण याच्यामध्ये काय म्हणतोय, हे सूत्र 5 ने संपणाऱ्या संख्यांचा वर्ग, हे सूत्र 5 ने संपणाऱ्या संख्याचा वर्ग, 5 ने संपणाऱ्या संख्याचा वर्ग काढण्यासाठी किंवा आवर्ती दशांश अपूर्णांकासाठी किंवा आवर्ती दशांश अपूर्णांकासाठी, दशांश अपूर्णांकासाठी वापरले जाते. या मागील अंकापेक्षा एकाने अधिक संख्या वापरली जाते. या मागील अंक जो असतो, या मागील जो अंक आहे त्याच्या एकाने संख्या जास्त वापरली जाते. आता समजून घ्या काय म्हणता येतं बघा. आता हे सूत्र 5 ने संपणाऱ्या संख्याचा वर्ग काढण्यासाठी किंवा आवर्ती दशांश अपूर्णांकासाठी वापरले, हे सूत्र वापरले जातं. या मागील अंक, या मागील अंक त्याच्या एकाने जास्त वापरली संख्या, जास्त जास्त वापरली संख्या जाते. कशी बघा, आता हे 35चा वर्ग काढायचा आहे आपल्याला, बरोबर आहे. तर या 35च्या वर्गात कसं करायचं आहे, हा पहिला अंक कोणता आहे? 5. 5, 5 ने संपला, हे इथं संपला ना 5 ला, मग 5 गुणिले 5 करून घ्यायचं. किती झाले?
25.
25. याच्यात हा कोणता अंक आहे? 3. याच्या समोरचा कोणता आहे?
4.
4. 4 3 12. आता 12, तर हे आता हा इकडला दशांशचा जो अंक आहे तो कोणता होता? 3. मग इथं सुरुवात करू कुठून केली आपण? 12 आणि हे 25, 1225. याचं उत्तर किती आलं? 1225. त्याच्यानंतरच पुढे आणि कधी वापरावं हे आता लिहून घ्या परत, हे पुढचं पण. हे झालं का तुमचं लिहिणं?
हो.
खूप इम्पॉर्टंट आहे, लक्ष देऊन लिहून घ्यायचं आहे. याला कधी वापरायचं? आता कधी वापरायचं ते बघा, आपण इथं स्टार मार्क करू. जेव्हा संख्या 5 ने संपते, जेव्हा संख्या 5 ने संपते तेव्हा हे सूत्र वापरायचं. कसं म्हणजे 15, 25, 35, 45. समजलं ना समृद्धी?
हो.
ज्या संख्येच्या एकक स्थानी 5 आहे तेव्हा हे सूत्र वापरायचं. ठीक आहे. आता दुसरा स्टार मार्क करू आपण. जलद वर्ग काढण्यासाठी विशेषतः मानसिक गणितात, काय जलद वर्ग काढण्यासाठी याचा वापर केला जातो. विशेषतः कधी होतो? विशेषतः कधी कधी केला जातो? मानसिक गणितामध्ये, मानसिक गणितात, मानसिक गणितात याचा वापर केला जातो. ठीक आहे, समजलं का? समजलं का?
हो.
त्याच्यानंतर आहे दशांश अपूर्णांकाचे, दशांश अपूर्णांकाचे रूपांतर करण्यासाठी.
हे लिहून घ्या. बघा, हे कधी वापर केला जातो याचा, तर या ठिकाणी या तीन ठिकाणी वापर केला जातो. समजलं?
हो.
सोपं आहे एकदम. आणि कसं काढायचं समोरचं ते पण मी तुम्हाला शिकवणार आहे. आता चला आपण समोर जाऊया अजून. आता थोडा व्हिडिओ आपला मोठा होईल पण तुम्हाला समजून जाईल की एकक स्थानच्या संख्येचा कसा तात्काळ आपल्याला वर्ग काढायचा. बाळांनो, याचा प्रत्यक्ष जीवनामध्ये काय उपयोग केला जातो मला सांगा बरं. प्रत्यक्ष जीवनात उपयोग काय उपयोग याचा प्रत्यक्ष जीवनात कुठं केला जातो? कुठं आपल्या जीवनात प्रत्यक्षात उपयोग कुठं होतो याचा? तर आपण स्टार मार्क करून आपण लिहून घेऊया. कुठं होतो? दुकानात 5 ने संपणाऱ्या वस्तूच्या किमतीचा वर्ग काढण्यासाठी. आपण दुकानात गेलोय, दुकानात 5 ने संपणाऱ्या वस्तूचा वर्ग काढण्यासाठी. ठीक आहे, आपण दुकानात गेलोय आणि आपल्याला सांगितलं 35चा वर्ग किती आहे, चला तेवढे पैसे द्या, आपल्याला असं सांगितलं. मग आपल्याला तात्काळ काढता आलं पाहिजे ना त्याचं उत्तर, म्हणून पटकन आपण काय करायचं, 35 किती आहे, 5 5 25 आणि याच्या 3च्या समोर 4 3 12, झालं उत्तर 1225. म्हणून आपल्या जीवनात याचा दुकानामध्ये आपण जिथं जिथं मार्केटमध्ये जातो तिथे त्याचा उपयोग हा केला जात असतो. त्याच्यानंतर गणितीय स्पर्धामध्ये जलद गणना करण्यासाठी, जलद गणना करण्यासाठी वापर केला जातो. स्पर्धा परीक्षेमध्ये फास्ट आपल्याला उत्तर काढायचं असते, म्हणून याच्यामध्ये त्याचा जलद गणना करण्यासाठी म्हणजे त्याचं पटकन उत्तर करण्यासाठी, ठीक आहे ना, त्याचा वापर केला जात असतो. त्याच्यानंतर बँकिंग किंवा व्याज गणनामध्ये, जे बँकेमध्ये असते, बँकिंग किंवा व्याज गणना करण्यासाठी हा आपल्या दैनंदिन जीवनामध्ये वापर याचा केला जात असतो. खूप इम्पॉर्टंट चॅप्टर आहे, लक्षपूर्वक ऐका, लक्षपूर्वक लिहून घ्या आणि लक्षपूर्वक काय करा, पाठांतर करून घ्या. हे तुम्हाला स्पर्धा परीक्षेला उपयोगी येणारे असे टॉपिक आहेत. आता जे नवीन मुलं असतात, ते जे नवीन शिकणारे मुलं आहेत त्यांना काय उपयोग होतो याचा? आता जे नव शिकणारे मुलं आहेत, नवीन शिकणारे मुलं आहेत त्यांच्यासाठी आता आपण घेऊया थोडक्यात.
नवीन मुलांसाठी या टिप्स आहे. नवीन मुलांसाठी समृद्धी तुलाही कामी पडणार आहे
हो.
उपयोग तुला शाळेमध्ये कामी येईल आणि नंतर स्पर्धा परीक्षेला पण कामी येईल, त्याच्यामुळे तुझं हे तोंडी पाठ असलं पाहिजे. ठीक आहे. आता नवीन मुलांसाठी काय आहे, नेहमी प्रथम अंकाचा, नेहमी प्रथम अंकाचा, नेहमी प्रथम अंकाचा एकाने अधिक घ्या, एकाने अधिक, तुम्हाला जसं जमेल तसं काढायचं, एकाने अधिक घ्या म्हणजे दशांशला जी संख्या असते त्याचं काय करायचं, एक संख्या पुढची घ्यायची ना, याचा अर्थ तोच आहे, एकाने अधिक घ्या आणि नंतर 5चा वर्ग जोडा. काय म्हणताय ते, आणि मी सांगितलं त्यासारखंच, आणि त्यानंतर त्याला 5चा वर्ग जोडा. मी हे पण तुम्हाला समजून सांगतोय, हे तुम्ही पहिले हे लिहून घ्या. आता 2 नंबरला काय म्हणताय ते, मोठ्या संख्यांसाठी पायऱ्या लिहून सराव करा. ज्या मोठ्या संख्या आहे, जसं 85 आहे, 95 आहे, मोठ्या संख्यांसाठी काय म्हणताय, पायऱ्या लिहून सराव करा. पायऱ्या लिहून सराव करा. आता खाली जाऊया परत आपण. चुका टाळण्यासाठी मानसिक गणनांचा सराव करा. चुका टाळण्यासाठी मानसिक गणनांचा सराव करावा. आता बघा काय म्हणते, नेहमी हे नवीन मुलांसाठी लक्षात ठेवायचं, नेहमी प्रथम अंकाचा एकाने अधिक. समृद्धी समजून घे, आपल्याला काय समजून घे, 65 चा आता आपल्याला वर्ग काढायचा आहे, समजलं?
हो.
आता हे नव्या पोरांसाठी हा. तर बघा आता काय करायचं आपण, हा जो काय म्हणताय नेहमी प्रथम अंकाचा, याच्यात प्रथम अंक कोणता आहे, इकडून जर अलीकडून जर घेतला तर 6 आहे, बरोबर आहे, 6.
हो.
मग 6च्या पुढची संख्या कोणती आहे, मग 6 7 42, ठीक आहे.
7.
आणि हे 5 आहे शेवट, त्याच्यानंतर कोणता अंक आहे 5, बरोबर. मग 5 गुणिले 5 किती झाले 25.
25.
मग याचं उत्तर काय येईल 42 25. किती सोपं आहे, आहे ना एकदम सोपं. म्हणून तुम्हाला हे जमणं खूप म्हणजे अत्यंत आवश्यक आहे. आता आपण सगळे जे आहेत त्यांचे मी तुम्हाला वर्ग काढून दाखवतो. आता हे पहिलं आपण घेऊ 25. आता याच्यात स्टेप बाय स्टेप कसं कसं त्यांनी शिकवलं हे बघा, सांग. आता हे बघा, 25 मधील दोनचा एकाने अधिक बरोबर 3. आता हे समजून सांगणार आहे मी तुम्हाला, फक्त मला लिहून घेऊ द्या म्हणजे तुम्हाला समजायला सोपं जाईल. दुसरं आहे 2 गुणिले 3 बरोबर 6. त्यामुळे त्याच्या समोर काय ते म्हणतंय, त्यामुळे 6 लिहा. त्याच्यानंतर खाली आहे 3 नंबरला 5चा वर्ग बरोबर 25. त्यामुळे काय करा, त्यामुळे 25 लिहा. हे तुम्ही बाळांनो लक्षपूर्वक ध्यान द्या, तुम्हाला अत्यंत उपयोगाचं आहे. मी एवढं कळकळीने सांगतोय तुम्हाला, त्या कशासाठी सांगतोय की तुम्हाला लक्षात राहिलं पाहिजे आणि परीक्षेत तुम्हाला याचा मार्क, हातचा मार्क तुमचा गेला नाही पाहिजे म्हणून सांगतोय. हे 25चा वर्ग काढा म्हणतोय, बरोबर आहे. आता आपण डायरेक्ट तुम्हाला मी शिकवलं, पण ही स्टेप बाय स्टेप आहे, 1 2 3 पायऱ्या आहे. या पायऱ्यानुसार तुम्हाला कसं शिकायचंय. 25चा वर्ग काय म्हणताय, 25 मधील 2चा एकाने अधिक, म्हणजे 25 मधील 2 कुठे आहे, इथे. समजलं समृद्धी? हे 2, याचा 2चा आज एकाने अधिक म्हणजे किती, 3, बरोबर आहे.
3.
म्हणजे 2 गुणिले 3 किती झाले, 6.
6.
आलं इथं 2 गुणिले 3 6, बरोबर लिहिलं आपण 6.
हो.
आता हे काय म्हणताय, 5चा काय करा म्हणताय, वर्ग काढा म्हणतो, बरोबर आहे. मग 5चा वर्ग 25, मग राईट कसं 25चा वर्ग किती आला, 625.
625.
समजलं का तुम्हाला, किती सोपं आहे. आता मी तुम्हाला 35 95 पर्यंत पटापट काढून दाखवतो. हा, लक्ष द्या तुम्ही. आता हे पायऱ्या तुमच्या लक्षात आल्या का?
हो.
आल्या ना लक्षात?
हो.
आता बघा तुम्हाला, आता इथून 25 पासून सुरुवात करू आपण. हे 2 2 गुणिले 3 6, 5 गुणिले 5 25, किती झाले, 625 याचा वर्ग.
600.
आता 2 नंबरला जाऊया आपण, किती आहे, 35. मग 35 कसं, 3 गुणिले 4, 4 त्रिक 12, 3 चोक 12, आणि खाली काय 5 गुणिले 5 25, किती आला उत्तर, 1225.
त्याच्यानंतर कोणती संख्या आहे? 45. मग 4 गुणिले 5, 4 पंच 20 आणि 5 गुणिले 5 किती झाले? याचं उत्तर किती? 20 25. एकदम सोपं, बरोबर आहे. आता बघा याच्यानंतर संख्या कोणती आहे? 55. आता याच्या 55 कसं? 5 गुणिले 5, 5 गुणिले 6, 6 पंच 30, बरोबर. आणि पुढच्या संख्या 5 गुणिले 5 किती झाले? 25. उत्तर किती आलं? 30 25. समजतंय ना?
हो.
त्याच्या समोरची संख्या कोणती बाळांनो? 65. मग काय? 6 गुणिले 7, 7 सकम 42 आणि 5 गुणिले 5 किती झाले? 25. उत्तर किती आलं? 42 25, 42 25. आता सहावी संख्या कोणती आहे? 75. मग 75 मध्ये काय आहे? 7 गुणिले 8, 8 साती 56, 5 गुणिले 5, 5 5 25. मग त्याचं उत्तर किती आलं? 56 25. समजलं?
हो.
समजतंय ना?
हो.
आता याच्या समोरचे कोणतं राहिलं आपला? 75, 85 आणि 95. हे 85 आणि हे 95. आता 85 मध्ये 8च्या समोरची संख्या कुठली आहे?
9.
9. मग नमाटी 72, 72 आणि 5 गुणिले 5 किती झाले?
25.
25. उत्तर किती आलं?
72 25.
72 25. हे त्याचा आन्सर. समजलं? तर 95चं 95, 9च्या समोरची संख्या कोणती आहे?
10.
10. मग 9 10 90, बरोबर. आणि 5 गुणिले 5 25. उत्तर किती आलं?
90 25.
समजलं?
हो.
किती सोपं आहे. ज्या संख्येच्या एक एक स्थानी 5 हा अंक येतो त्याचा वर्ग करून घ्यायचा, 5 5 25 आणि त्याच्या दशांश ज्या ठिकाणी संख्या असते तिचा एकाने अधिक म्हणजे पुढची संख्या घ्यायची. समजलं?
हो.
त्याचं उत्तर तुम्हाला विदिन सेकंदामध्ये काढता येतं बाळांनो. लक्ष, आजचा हा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. तुम्हाला समजला असेल तर उद्या असे उदाहरणं सगळे करून मला दाखवा. ठीक आहे, समजलं ना?
हो.
जर तुम्हाला हा व्हिडिओ मित्रांनो आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.